Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील आणि निफ्टी 50 आणि बँक निफ्टीचे काही लेवल्स. तर माझ्यासमोर आहे निफ्टी बँकचा 15 मिनिटाचा चार्ट. आपण इथे बघू शकता, गुरुवारी मार्केट इथे रेझिस्टन्स घेत होतं आणि त्यानंतर शुक्रवारी, बुधवारी जेव्हा मार्केट इथं रेझिस्टन्स घेत होतं, गुरुवारी जेव्हा ओपन झालं तर ते डायरेक्ट वरतीच गेलं आणि त्यानंतर शुक्रवारी मार्केटने प्रॉफिट बुकिंग केली आणि इथपर्यंत मार्केट येऊन लोकांचा स्टॉपलॉस हिट करून वरती गेलं. <clears throat> तर हा या 15 मिनिटाच्या चार्टवर आपल्याला असं समजतं. आता स्टॉपलॉस अजून कुणाचे कुठे कुठे असतील आपण हे बघूया थोडासा. हां, तर मार्केट काय करतंय बघा, इथे येऊन मार्केट रिजेक्शन घेत आहे, ठीक आहे. आणि ह्या याच्यामध्ये 47,796 मार्केट सपोर्ट घेत आहे. जर मार्केट 48,410, जर मार्केट 48,810 हे जी लेवल आहे, 48,410, 48,410 ला जर ब्रेक करेल तर मार्केट पुन्हा इथे ह्या लोकांचे स्टॉपलॉस पडलेले आहेत त्यांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. आणि जर खाली मार्केट हे ब्रेक करू शकतो, 47,796 ब्रेक करेल तर इथे, इथे आणि इथे ह्या लोकांचे स्टॉपलॉस ब्रेक करायला मार्केट खाली येऊ शकतं, ठीक आहे. इथे जर पाहिलं, हा सध्या खूप स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून ॲक्ट होतोय, तर सहजासहजी हा सपोर्ट ब्रेक करणं शक्य नाही आहे. तर कदाचित काही दिवस आपल्याला ह्याच रेंजमध्ये मार्केट खेळवेल आणि जेव्हा हा ब्रेकआउट देईल, ब्रेकडाऊन देईल, तेव्हा खाली इथपर्यंत येऊ शकतो.
ठीक आहे. आणि जर वरती इथे हा जो आहे 48,410 इथे आपल्याला जर ब्रेकआउट दिला तर आपण कॉलची पोझिशन बाय करू शकतो, म्हणजे मार्केट वरती जाऊ शकतं. पण इथेच आला आणि जर एक रेड कॅन्डल झाली 5 मिनिटावर मोठी तर आपण एंट्री घेऊ शकतो, मार्केट खाली जाऊ शकतं. आणि जर इथेच एक मोठी ग्रीन कॅन्डल झाली तर आपण एंट्री घेऊ शकतो, मार्केट वरती जाऊ शकतो. <clears throat> ठीक आहे. तर ह्या दोनच लेवल्स आहेत बँक निफ्टीसाठी. चला तर बघूयात आता आपण निफ्टी 50 कसा वर्क करेल. निफ्टी 50च्या पण ह्या काही लेवल्स आहेत, आपण ड्रॉ करूयात. निफ्टी 50ला हा सध्या सपोर्ट म्हणून ॲक्ट होतो आहे. कधी कधी मार्केट सपोर्टला बरोबर येत नाही, सपोर्टच्या वरूनच मार्केट जातं, कारण की ज्यांना वाटतं की इथे खाली आल्यावर आपण बाय करू तर त्यांना बाय करण्यासाठी मार्केट चान्सेस देत नाही. तर मी एक हॉरिझॉन्टल लाईन इथेही ड्रॉ करतो. तर मार्केट हे आहे 41,744 इथे मार्केट स्ट्रगल करत आहे. 21,744 इथे मार्केट स्ट्रगल करत आहे, कारण की खूप वेळा इथेच रेझिस्टन्स घेतला होता. पण आता इथून असं दिसतंय हा सिनारिओ बघितल्यामुळे की हा जो रेझिस्टन्स होता आणि हा सपोर्ट होता, तर हा मार्केटने सपोर्ट म्हणून ॲक्ट केला आणि आत्ता हा कदाचित हा पण सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकतो. शेवटच्या 15 मिनिटाची जर कॅन्डल बघितली असेल तुम्हाला ही कॅन्डल दिसते. आपण या कॅन्डलला थोडंसं झूम करूयात, ही कॅन्डल दिसते. तर ह्या कॅन्डलकडे बघितलं तुम्हाला तर कळतं की ही कॅन्डल कोणती आहे. जर मार्केट ह्याच 21,709च्याच जर वरती राहिलं, इथे 21,709च्या इथे वरतीच राहिलं तर आपल्याला 21,744 नजदीकच्या काळात मिळू शकतं बघायला टार्गेट. आणि त्यानंतर इथे खूप लोकांनी स्टॉप लॉस ठेवले असतील. आपण जर हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूयात, इथे 21,827 इथे खूप लोकांचे स्टॉप लॉस आहे, तर तो हिट करायला वरती जाऊ शकतो 21,827. मित्रांनो काय होतं आहे सध्या मुवमेंट 3 वाजल्यानंतरच होते, 3 वाजता होते किंवा 3 वाजून 7 मिनिटांनी होते किंवा 3 वाजून 10 मिनिटांनी असं होत आहे मुवमेंट. तर अशा वेळेला जास्त क्वांटिटी न घेता एकाच लॉटवर जर तुम्ही वर्क केला तर तुमचा लॉस जर झाला तोही कमी होईल, प्रॉफिटही कमी होईल, पण प्रॉफिट होईल. समजलं? जर आपण मुवमेंट जास्त होते आणि आपण जास्त क्वांटिटी घेऊन जर एंट्री करतो तर लॉसची कदाचित लॉस होण्याची जास्त प्रोबॅबिलिटी आहे ॲज कम्पेअर टू प्रॉफिटपेक्षा, कारण की आपण प्रॉफिटमध्ये थांबत नाही आणि लॉसमध्ये लवकर निघत नाही. असे काही ट्रेडर आहेत म्हणजे किंवा की बिगिनर आहेत, त्यांच्यासोबत हा प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, मग लॉसमध्ये लवकरात लवकर निघा आणि प्रॉफिटमध्ये जास्तीत जास्त थांबा. तर त्यानंतर आपला एक स्टॉक आहे सिरका पेंट. यावर माझा असा स्टडी आहे की हा अगोदर जिथे आहे होता त्याच्यापेक्षा हाय लेवलला जाऊन आलेला आहे. मग आपण डेली टाईम फ्रेमवर बघूया. म्हणजे हा आत्ता इथे 430लाच अगोदर काही म्हणजे या सप्टेंबर जून सप्टेंबर महिन्यात 427ला जाऊन आलेला आहे. मग त्यानंतर आत्ता परत ह्या महिन्यातच तो मार्केट विथ अ नाईस व्हॉल्यूम, खूप छान असा व्हॉल्यूम आहे बघा, 427ला पुन्हा आलेला आहे, 427.80. तर मला असं वाटतं की हा इथे जर आलेला आहे, परत खाली गेला, परत इथे एकदा ट्राय करतो आहे आणि व्हॉल्यूम सोबत आहे, तर माझ्या मते हा हरकत नाही की 427ला ब्रेक करू शकतो. हा 427ला जर ब्रेक केला, 427.80ला ब्रेक केला तर आपल्याला पुन्हा एक वरचं टार्गेट मिळू शकतं आणि काही दिवस थांबलं तर हा कदाचित 500लासुद्धा जाऊ शकतो. ठीक आहे, हे माझं हा जस्ट स्टडी आहे, माझं काही रिकमेंडेशन नाही आहे, जस्ट मला जे वाटतं मी तुमच्यासोबत शेअर करतो. तर तुम्हाला कोणते शेअर घ्यायचे असतील तर तुम्ही तुमचे जे मित्र असतील किंवा तुमचे जे सलाहकार असतील तुम्ही त्यांच्याशी बोलून आणि मगच ह्याच्यावर ट्रेड करा. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.